तर बघा मित्रांनो, मी कुणाच्या तरी लग्नात आणायला गेलतो पेढ, कुणाच्या तरी लग्नात आणायला गेलतो पेढ, तवापासून माझ्या गळ्यात पडलं येड. चांगलं वाटलं?
मला माहिती सुद्धा असं काय तर मातीत तोंड घालण्याजोगं बोलणार तुम्ही.
बर, तू मातीतून तोंड वरी बघण्याचं घे मग आता उखाणा तुला येतोय तर.
मला येतोय तर उकाना कसं घ्यायचा सांगू का?
हा घे बरं, कसा घ्यायचा सांग बघू जरा.
ऐका, नीट लक्ष देऊन ऐका हा.
हा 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 ऐकतो ऐकतो.
सोन्याच्या समयीत सोन्याच्या समयीत चांदीच्या वातीत.
अगं समय सोन्याची घ्यायला आपल्याजवळ पैसे नाहीत.
अहो मनाला काय पैसे द्यावे लागणार आहेत काय?
बर बर म्हण, हा म्हण म्हण.
माणूस तर बाई निवळ भंगार मिळाले मला, ती भंगार सुद्धा जास्त पैसा निघतय.
बर तू तू सोन्यासारखं म्हण. हा चल म्हणला.
मध्ये कशाला बोलाव तुम्ही?
बर जाऊ दे, म्हण म्हण.
सोन्याच्या समयीत चांदीच्या वाती, सोन्याच्या समयीत चांदीच्या वाती, भागवतराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
हा पुढं बोल. वा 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 वा, तुम्ही बघू नका, कमेंट करून सांगा.
हम्म, कुणाचं नाव छान वाटलं ते सांगा कमेंट.
हा मी घेतलेला चांगला वाटला का उखाणा, काही नाही घेतलेला चांगला वाटला. मला माहिती आहे तुम्ही माझ्याच बरोबर चांगले म्हणून कमेंट करणार, माझ्या बाजूने, हिच्या बाजूने कर नका.
तुमच्यासाठी एवढं कष्ट केले त्याचा काय तर थोडा तर फायदा होऊ द्या आम्हाला.